आयुष्यात कधी काय होईल हे सांगता येत नाही. आपण त्याची अपेक्षाही करत नाही आणि अशा समस्या आपल्यासमोर आवर्जून उभ्या राहतात. पश्चिम बंगालमधील हावडा इथं राहणाऱ्या एका व्यक्तीसोबतही असंच काहीसं घडलंय. या व्यक्तीला त्याच्याच पत्नीनं अशा प्रकारे फसवलंय की तो अजूनही त्या धक्क्यातून सावरलेला नाही आहे. घरची परिस्थिती सुधारवण्याच्या नावाखाली महिलेनं आपल्या पतीची किडनीच विकली आणि मिळालेले पैसे घेऊन पळून गेली. पती पत्नीचं नातं विश्वासावर आधारलेलं असतं, पण काही लोक ते तोडण्यासाठी एक क्षणही वाया घालवत नाहीत. अशाच एका पत्नीनं आपल्या पतीला अशा प्रकारे फसवलंय की त्याला आयुष्यभर याचा पश्चाताप होईल. पत्नीच्या जाळ्यात अडकून त्याने एक वर्ष आपली किडनी विकण्यासाठी ग्राहक शोधला आणि जेव्हा त्याला खरेदीदार मिळाला तेव्हा त्याला त्याच्या किडनीचा एक रुपयाही मिळाला नाही. पत्नीने पतीची किडनी विकली आणि प्रियकरासोबत पळून गेली. मीडिया रिपोर्ट्सनुसार महिलेनं आपल्या पतीला सांगितलं की जर त्याने त्याची एक किडनी विकली तर त्यांना इतके पैसे मिळतील की त्यांच्या घ त्यांच्या घराची परिस्थिती सुधारेल, त्यांची दहा वर्षाची मुलगी मोठी होईल आणि तिचं शिक्षण चांगलं होईल, तसं तिचं लग्नही चांगलं होईल. पत्नीच्या बोलण्यावर पतीचा विश्वास बसला आणि त्याने एक वर्ष आपली किडनी विकण्यासाठी ग्राहक शोधण्यात घालवलं. मानवी अवयव विकणं कायद्याचं उल्लंघन असल्यामुळे त्याची किडनी तीन महिन्यापूर्वी काळ्या बाजारात विकण्यात आली. त्याला दहा लाख रुपये मिळाले. इतका मोठा त्याग केल्यानंतर आपली फसवणूक होणार आहे याची त्या व्यक्तीला कल्पनाही नव्हती. फेसबुकवरील प्रेमानं आयुष्य उद्ध्वस्त केलं. पतीनं आरोप केलाय की त्याची पत्नी बराकपूरमध्ये राहणाऱ्या तिच्या प्रियकराला फेसबुकच्या माध्यमातून भेटली होती आणि दोघांनी मिळून त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. पतीने पोलिसांच्या मदतीनं पत्नीला शोधलं आणि मुला मुलीसोबत तिला परत आणायला गेला. कुटुंब समोर पाहून पत्नीने दरवाजा बंद केला आणि घटस्फोटाची धमकी देऊ लागली. पत्नीने पतीवर पतीवर त्रास दिल्याचा आरोप करत घटस्फोट मागितलाय. सध्या पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून प्रकरण न्यायालयात पोहोचलंय.